जी लोकं पोपट नाकी आहेत किंवा ज्यांचा चेहरा त्रिकोणी आहेत, ज्यांच्या कानाची जी पाळे आहेत म्हणजे एकदम टोकदार आहेत, अशी जी लोकं आहेत ती खरं म्हणजे बुद्धिमान असतात. किंवा काही जी लोकं असतात का ज्यांचे कान हे असे वरती चिकटलेले असतात, ही सुद्धा ह्या बुद्धिमान व्यक्तींच्या याच्यामध्ये येतात. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल तर धूर्त, चाप्टर, भामट्या लोकांची काही लक्षणं हे डोक्यात घ्या. ती लोकं जर बघितलं असेल का चेहऱ्यावरती अशा सरळ मोठ्या रेषाही नसतात किंवा कमी रेषा पण नसतात किंवा अशा छोटे छोटे डॉट असतात, बारीक छोट्या रेषा किंवा कपाळावर खड्डा वगैरे असतो आणि ही लोकं बरोबर छदमी असतात. आता तुम्ही जर बघितलं असेल का त्यांच्या हसण्यावरनं वगैरे, तसेच त्या लोकांच्या नाकावर खड्डा असतो. त्यानंतर काही लोक जे असतात त्यांच्यावाले गाल अगदीशे खोल गेलेले असतात. त्यानंतर जे चोर लोक असतात किंवा जे ज्यांची चोरी करण्याची लक्षणं असतात किंवा जेव्हा भामटी लोकं असतात वगैरे असे आपण म्हणूया, का ती बघा कसे आहेत, त्यांची कावळ्यासारखी नजर असतात. टकमक टकमक इकडं बघ तिकडं बघ, वर पाय खाली पाय, कुठे गेलं तर त्यांची सर्वत्र नजर असते. चोरी करणाऱ्या लोकांची लक्षणं असतात. त्यामुळे आपल्या लक्षात येतं का अरे हा माणूस असाच दिसतो बरं का, इकडं तिकडं बघतो, टकमक बघतो, त्याचं सगळीकडं लक्ष असतं कावळ्यासारखं. त्या उलट आपण बघितलं असेल की जी पोपट नाकी लोक असतात ते अतिशय गोड बोलणारे असतात आणि त्यांना लक फॅक्टर फार असतो. लक्षात घ्या, तुम्ही जगाच्या पाठीवर बघितलं असेल बहुतेक पोपट नाकी लोक तुम्हाला सुस्थितीमध्ये गोड बोलणारे असतात आणि ते गोड बोलून बरोबर आपलं काम करून घेणारे असतात. अनेक मोठमोठ्या पदावर सुद्धा ही माणसं तुम्हाला दिसून येतील. काही जी लोकं जर तुम्ही बघितले असेल तर ज्यांचं नाक सरळ असतं, ज्यांचं नाक सरळ असतं, सरळ नाकावाले लोकं तुम्ही बघितलं असेल तर आर्मीमध्ये असतात किंवा सरळ नाकाचे लोकं ही स्ट्रिक्ट असतात आणि ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये ही काम करणारी लोकं असतात आणि त्यांना जर असं काम मिळालं तर ते चांगल्या प्रकारचे म्हणजे एक शिस्तप्रिय किंवा चांगलं काम ते करू शकतात. चेहऱ्यावरून अशा अनेक गोष्टी ओळखता येतात. खालच्या ओठावर जर छोटासा खड्डा असेल अशी लोकं मिस्किल असतात, कॉमेडी असतात, विनोद करणारे असतात. ज्या लोकांची डोळे बारीक असतात ती कशी असतात बघा, ज्यांची डोळे अतिशय बारीक असतात ना अशी लोकं फार जिज्ञासू असतात. कोणती गोष्ट करायची असेल तर ती अशी सहजासहजी करत नाही, हिशोब का असेल काही असेल, अतिशय चिकित्सक अशी गोष्ट असतात बारीक बारीक डोळे असणारे लोकं. त्यांना कोणती गोष्ट लगेच सहज पटत नाही, त्यांना लगेच गळी उतरत नाही, ते शंभर वेळा त्या गोष्टीचा विचार करतील मगच एखादी गोष्ट खरेदी करायची असतील तर करतील. अशा प्रकारे बारीक डोळेवाले लोकांचं ही लक्षणं आहेत. तसं पाहायला गेलं तर चेहरा वाचन म्हणजे काही फारशी अवघड गोष्ट नाही. थोडंसं जर तुम्ही चांगलं निरीक्षण केलं तर चेहऱ्यावरून आपल्याला बरोबर कळतं की गोल चेहऱ्याची लोकं, उभ्या चेहऱ्याची लोकं, चौकोनी चेहऱ्याची लोकं, त्याच्या कानाचा आकार कसा आहे, नाकाचा आकार कसा आहे, ओठ कसे आहे, त्याच्या भुवया कसा आहेत, कपाळ कसं आहे, त्याचे गाल खोल गेलेले आहेत की किंवा गाल वर आलेले आहेत. जनरली चेहरा बघितल्यानंतर जर तुमचं चांगलं निरीक्षण असेल तर समोरची व्यक्ती कशी आहे आपल्याला तत्परतेने म्हणजे लगेच आपल्याला कळून जातं. म्हणून मी म्हणत असतो की ज्या व्यक्तींमध्ये सिक्स्थ सेन्स आहे किंवा ज्यांची निरीक्षण शक्ती दांडगी आहेत किंवा जास्त सिक्स्थ सेन्स ज्यांच्यामध्ये आहेत अशा लोकांना ही जी माणसं आहेत किंवा त्या माणसांची लक्षणं किंवा समोरचा माणूस कसा आहे हे लवकर ओळखता येतं. ज्यांचं चेहरा वाचन चांगलं आहे, ज्यांचं निरीक्षण चांगलं आहे अशी माणसं शक्यतो सहजासहजी फसत नाही. त्यांना बरोबर कळतं का समोरचा काय बोलतो, त्याचे विचार काय आहेत किंवा तो आपल्याला फसवू शकतो की नाही, त्यांच्याबद्दल व्यवहार करताना सुद्धा काळजी घेतली जाते. तर मंडळी, या साधारण ढोबळ मानाने काही गोष्टी आहे चेहऱ्यावरनं आपल्या लक्षात येतात. साधारणतः हुशार लोकं कशी असतात, बुद्धिमान कशी असतात, किंवा भामटी धूर्त लोक कशी असतात, आपल्याला एक अंदाज यावा या दृष्टीने हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.